यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं आहे.
दर्शक हो, जय भीम.
अगदी काही क्षणातच आजच्या या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतो आहोत.
आज खामगाव तालुका येथील तांदुळवाडी या विहारामध्ये पारमिता बौद्ध विहार या ठिकाणी भव्य असं तथागत भगवान बुद्धाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. आपल्या या न्यूज चॅनलद्वारे आपण पाहत आहात अशी ही भव्य इमारत या ठिकाणी या गावाच्या वतीने बांधण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता विहार कशा प्रकारे हे त्यांनी बांधलेलं आहे.
पारमिता मैत्री बाल संघ, कृपया सर्व विद्यार्थ्यांना इकडे सूचना आहे, शाळेतील विद्यार्थ्यांना सूचना आहे, इकडे राहुल सरांच्याकडे इकडे यायचं आहे, आपले धम्मदूत आपल्या हाती घ्यायचे आहे. सर्व शाळेतील पोरांना सूचना आहे, आपण समोर यायचं आहे, धम्मदूत आपल्या हाती घ्यायचे आहे. महिला भगिनींना सूचना आहे की आपण धम्मरथाच्या मागे, भिक्खू संघाच्या मागे थांबायचं आहे. भिक्खू संघाच्या मागे अगदी काही क्षणातच आपण या बुद्धविहाराच्या धम्मरेलीला सुरुवात करतो आहोत.
दर्शक हो, आपण पाहू शकता अशा प्रकारे या ठिकाणी या तांदुळवाडीच्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतील बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आपण पाहू शकता
पूज्य भदंत संघपालजी यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं आहे.
या ठिकाणी आता भगवान बुद्धाच्या मूर्तीची जी मूर्ती आहे ती रथावर विराजमान झालेली आहे. या ठिकाणी पूजनीय भंते विनयपालजी, पूजनीय भंते विनयपालजी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हे मूर्ती या ठिकाणी स्थापित करण्यात येणार आहे.
वंदनीय पूज्य भिक्खू संघ प्राध्यापक डॉक्टर खेम धम्मो महास्थवीर वंदनीय बंतीचं देखील आगमन या ठिकाणी झालं आहे.
या ठिकाणी ही तथागत भगवान बुद्धाची मूर्ती थायलंडवरून साडेपाच फुटाची मूर्ती या ठिकाणी दान देण्यात आलेली आहे.
अगदी काही क्षणात बाकीचा सर्व संघ या ठिकाणी विराजमान होतो आहे. सूचना आहे, कृपया महिला भगिनींनी भिक्खू संघाच्या मागे राहायचं आहे.
ते दानदाते जे आहेत त्यांचं सर्वांचं कल्याण हो कल्याण हो यासाठी आपण कुठली तरी पारमिता या ठिकाणी करीत आहोत.
दिलेल्या सूचनेचं आपण पालन करावं ही आपणास विनंती.
दान पारमिता या ठिकाणी या जे दानदाते आहेत त्यांच्याकडून दान पारमिता ही या ठिकाणी सफल झालेली असं दिसते.
वंदनीय भिक्खू संघ हा रथाच्या समोर राहील, त्याचसोबत रथाच्या मागे उपासिका वरण करावं प्लीज.
दर्शक हो, आपण पाहू पाहू शकता या ठिकाणी पूजनीय भंते भंतेजी विनयपालजी या ठिकाणी आहेत.
सर्व महिला भगिनींना सूचना आहे, गावातील आणि बाहेर गावून आलेला महिला मंडळ संघ आपणास विनंती आहे की दोन दोनच्या लाईन प्रमाणे आपण या ठिकाणी थांबायचं आहे.
या ठिकाणी विहाराचं उद्घाटन होत आहे. त्या विहाराच्या उद्घाटनासाठी ते उपस्थित झालेले आहेत. भंतेजी, काय सांगू शकता आपण या मूर्तीच्या विषयी, या विहाराविषयी?
गावातील यशोधरा महिला मंडळ, पारमिता मैत्री बुद्धविहार समिती महिला संघ, आपण कृपया सगळ्यांनी मागे जा.
आज आपण जर जगाकडे पाहिलं तर परिस्थिती अतिशय गंभीर आहे.
फोटो आपण नंतर काढू, कृपया सगळ्यांनी मागे जा, रथाच्या मागे जा.
रात्रच नाही, दिवसच नाही, तर प्रत्येक क्षण आणि क्षण हा धोक्याचा आहे.
दोन दोनची लाईन लावा, थोडं मागे मागे जा सगळ्यांनी.
अतिशय या ठिकाणी अंधश्रद्धा, अधर्मी लोक
सर्व महिला संघ कृपया सूचनेचं पालन करतील, धम्मध्वज हातात घेतील.
इथं चालू झालेलं आहे. खून, खराब्या, अन्याय, अत्याचार, बलात्कार अशा प्रकारचा स्तोम मातलेला आहे.
सगळ्यांनी क्रमाक्रमाने मागे जायचं आहे प्लीज. तथागत करडे मंडळाच्या सर्व सदस्य हे महिला संघांना सूचना देतील, कृपया सूचना आहे.
जगामध्ये सगळी अशांती आणि अशांती आहे. माणसं माणसापासून फार दूर दूर गेलेले आहे आणि म्हणून हा तुटलेला समाज जोडण्यासाठी जगामध्ये जी अशांती आहे ती अशांती थांबवून शांती प्रस्थापित करण्याचं आहे.
सगळ्या महिला संघांनी कृपया दोन दोनची लाईन लावायची आहे. सगळ्यांनी मागे मागे होऊन जायचं आहे प्लीज.
बुद्धाशिवाय दुसरा मार्ग नाही आणि म्हणून बुद्धाची मूर्ती बुद्धविहाराला प्रस्थापित करणे हे अतिशय गरजेचं आहे, कारण तो माणूस घडवण्याचा कारखाना आहे आणि म्हणून यासाठी बुद्धविहार आणि बुद्धाची मूर्ती बसवणे अतिशय आवश्यक
दिलेल्या सूचनेचं पालन करावं. वंदनीय भिक्खू संघाच्या वतीने आपल्याला दिलेल्या सूचना मिळत आहेत, त्याप्रमाणे आपण आचरण करावं ही विनंती आहे. वंदनीय भिक्खू.
वर्ग यांना सूचना देत आहे, कृपया सूचनेचं पालन करावं.
या ठिकाणी पूजनीय भंते बोधानंद सुद्धा आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊया.
धम्मपक्कीमध्ये देखील आपण साऊंड लावलेला आहे, तो माईक लावून देण्यात यावा प्लीज.
विश्वा विश्वामध्ये जो काही बुद्ध आहे, हे बुद्ध अग्रेसर आहेत आणि ठाम मतानं सांगत आहे. या ठिकाणी मी या प्रज्ञारश्मी जे काही थेरो होते याच्या माध्यमातून खरं या गावाला तांदळवाडीला चालना मिळाली आणि त्यांना दिशा दिशा मिळाली आणि त्यांच्या विद्या विद्याने या ठिकाणी परिवर्तन होत आहे.
चालू कर. वंदनीय भंतेजी सोरानंद यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं आहे. पारमिता मैत्र बुद्धविहार संघाच्या वतीनं त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत आहे. वंदनीय पूज्य भदंत डॉक्टर प्राध्यापक खेमदम्मो यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं आहे. अगदी काही क्षणातच भंतेजी या ठिकाणी विराजमान होतील.
याच्याबद्दल मी धन्यवाद मानतो आणि मंगल कामना करतो आणि पूज्य भदंत प्रज्ञारश्मी यांना त्रिवार वंदन करतो.
धम्मरथ समोर घ्या प्लीज, धम्मरथ समोर घ्या, धम्मरथ.
साधू साधू.
रांगेनं बसत म्हणजे सर्वांनी आपल्या मनात प्रज्ञेचा महान परिपूर्ण बिंबे सब्बेहि देवमनुष्यैः पूजयन्तु इमस्मिन् विहारे लाभाय सवं तन्तु इदं बुद्धं बिंबं देवमनुष्यैः पूजयन्तु अस्मिन् विहारे प्रतिष्ठापेमि इदं मे पुय्यं बोधियानं पटिलाक्षेहि पूजयन्तु इमस्मिन् पारमिता स्थापेमि इदं मे पुय्यं लाभाय
या तांदुळवाडी गावामध्ये आपण पाहू शकता या बुद्ध मूर्तीच्या प्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमाच्या निमित्त या ठिकाणी जत्रेचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. या ठिकाणी भगवान बुद्धाचे, बाबासाहेबांचे फोटो, मूर्त्या मूर्त्याही सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहे. असं हे यात्रेचं स्वरू स्वरूप या ठिकाणी आपणास दिसत आहे. अशा प्रकारे या जत्रेचं स्वरूप या ठिकाणी आहे. या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर लिखित आणि विविध लेखकांच्या लेखणीतून निघालेलं बाबासाहेबाचे, भगवान बुद्धाचे आणि इतर साहित्य, वाचनीय साहित्य या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी या विहाराच्या प्रतिष्ठापनेच्या विषयी या ठिकाणी हे उपस्थित झालेलं आहे, आपण पाहू शकता.
माझं नाव सोनिक मुरलीधर पखाले, राहणार अकोला. अ, माझा पुस्तकाचा व्यवसाय आहे आणि असा कोणताही प्रोग्राम असला, धम्म परिषद असो, प्रबोधन संमेलन असो, काही साहित्य संमेलन असो, इथं आम्ही अ, पुस्तका स्टॉल लावत असतो. आणि या पुस्तका स्टॉलमध्ये सर्वात जास्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित सर्व पुस्तकांची विक्री होते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताचे संविधान आणि बुद्ध आणि त्यांचा धम्म हे दोन ग्रंथ सर्वात जास्त विक्री विक्री होतात. आणि बाबासाहेबांचे जेवढे सर्व जेवढं साहित्य आहे, अ, बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर सर्व साहित्य माझ्याकडे राहते.
Thank you
आणि हा व्यवसाय मी दहा वर्षापासून करत असतो.
thank you thank you.
जय भीम, धन्यवाद.
या ठिकाणी असे हे वेगळे वेगळे स्टॉल या ठिकाणी आपणास दिसत आहेत.
भिक्खू संघाच्या समोर पान फुलं टाका. समतेचं स्वागत सांगू.
दे जा बरं फार.
ज्या मार्गाने तथागत भगवान बुद्धाची मूर्ती आणि पूजनीय भिक्खू संघ प्रस्थान होत आहे त्या मार्गावरती या उपासिका ह्या भगवान बुद्धाच्या प्रतिमेच्या मार्गावरती पुष्प वर्षाव करीत आहेत आणि त्या वर्षावावर त्या पुष्पावरून पूजनीय भंते हे मार्गस्थ होत आहेत.
आहुनेयो
नमो बुद्धाय। स्वागत है आप सभी का। आप लोग देख रहे हैं बुद्धा's टीचिंग चैनल और हम यहाँ महाकारुणिक तथागत बुद्ध और उनके शिक्षाओं के विषय में चर्चा करते हैं। आज विशेषतः ये महाराष्ट्र के ये तांदुलवाड़ी बुल्ढाना में विशेष भव्य दिव्य कार्यक्रम हो रहा है। यहाँ जो पारमिता बुद्ध विहार है इसका उद्घाटन और इसके साथ साथ बहुत भव्य दिव्य एक बुद्ध मूर्ति है उसका भी उद्घाटन सोलह आज कार्यक्रम हो रहा है। और ये प्रारंभिक ये सुबह का कार्यक्रम है। तो यहाँ अभी प्रभातकालीन धम्म रैली शुरू हो रहा है और धम्म रैली में पूजनीय भिक्षु प्राध्यापक डॉक्टर यम सत्यपाल महाथेरो भन्ते जी और ये माइक में जो बोल रहे पूजनीय प्राध्यापक डॉक्टर खेमनुमो महाथेरो भन्ते जी प्रमुख दिशा विदिशाओं से पूजनीय भिक्षु संघ यहाँ आए हैं। आइए ये आज का ये धम्म रैली शुरू करते हैं, आप लोग देखते जाइए, कंटिन्यू लीजिए।
यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिस पुग्गला एषा भगवतो सावक
ठिकाणी आपण पाहू शकतो जी गावातून आलेली ही प्रभात फेरी, या प्रभात फेरीमध्ये जे या मूर्तीचे दानदाते आहेत ते आपण पाहू शकता.
ओके हो.
रा राजाभाऊ शिरसाट आहेत.
हो.
भाऊ, आपण काय, आपली भावना काय?
नाही नाही, माझ्या भावना म्हणजे मी खूप अ, म्हणजे मला भरून आलेलं आहे की या आजूबाजूच्या पंचक्रोशीतील सगळ्या समाज बांधवांचा जो प्रेम, उत्साह, आशीर्वाद मिळाला, म्हणजे त्यांचं कोणत्या शब्दात मी व्यक्त करू हे मला सुचू नाही लागलं. मी एक अ, या समितीचं, गावकऱ्यांचं, विहार समितीचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी मला ही संधी दिली दान पारमितीची. धन्यवाद. सगळ्यांचं मंगल हो, भवतु सब मंगलम.
आपण पाहू शकता रॅलीमध्ये मान्यवर सुद्धा महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी गायक आपले शाहीर डी आर इंगळे आणि भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष भीमराव तायडे साहेब सुद्धा आहेत. आपण त्यांची सुद्धा भावना ऐकून घेऊया. इंगळे साहेब, काय सांगू शकता?
आज या छोट्याशा खेड्यामध्ये बुद्ध विहाराची निर्मिती केली हेच फार मोठं म्हणजे प्ल प्लस पॉईंट काम आहे. आणि या बुद्ध विहाराला आमचे मित्र राजाभाऊ शिरसाट औरंगाबादचे, ज्यांनी भीमा तुझ्या जन्मामुळे हा त्यांचा कला संच आहे त्यांचा, त्यांच्यामार्फत त्यांनी एक बुद्धमूर्ती या ठिकाणी दान दिली आणि त्यांच्या निमंत्रणावरून आणि एकूणच या कार्यक्रमामध्ये सहभाग व्हावा म्हणून मी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. ह्याच्या अगोदर बुलढाण्याला सुद्धा राजाभाऊनं फार मोठी मूर्ती ध- धम्माला दान दिलेली आहे, विहाराला दान दिलेली आहे. खरोखरच कर्तृत्ववान माणूस आहे तो, धम्माच्या प्रती आस्था असलेला माणूस आहे, त्याचे मी स्वागत करतो. आणि आपल्या सगळ्या तांदूळवाडी वासियांचं, बौद्ध धर्मीय सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो त्यांना.
आपल्या जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष भीमराव तायडे साहेब आहेत, त्यांचंही सुद्धा मनोगत ऐकून घेऊया या गावाच्या विषयी, मूर्तीविषयी. सर,
तांदूळवाडी या खामगाव तालुक्यातील गावामध्ये मी अनेक वेळा आलेलो आहोत. इथले लोक सर्व धार्मिक वृत्तीचे आहेत. धम्माचं, विनयाचं सर्व पालन त्यांच्याकडून होत असते आणि त्याचा परिणाम म्हणून या ठिकाणी एक अशा प्रकारचं बौद्ध विहाराची या वास्तूची निर्मिती झालेली आहे आणि या विहारामध्ये आज या ठिकाणी बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे.
सुपटिपन्नो भगवतो सावक संघो
भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. सर्व बौद्ध उपासक उपासिका आहेत आणि त्या माध्यमातून हा कार्यक्रम फार चांगल्या रीतीनं या ठिकाणी सादर होत आहे.
उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो.
या सर्वांच्या प्रती मी मंगलकामना या ठिकाणी व्यक्त करतो.
दर्शक हो, आपण पाहू शकता या तांदुळवाडी गावामध्ये बुद्धाच्या मूर्तीचे भव्य मिरवणूक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या ठिकाणी आपण हे पाहू शकता, पारमिता बौद्ध विहार हे या तांदुळवाडी गावातील एक ऐतिहासिक थायलंडवरून आलेली ही बुद्धाची मूर्ती आपण या रथावरती पाहू शकता. सुंदरशी मूर्ती आहे आणि भिक्षुगण या ठिकाणी बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने या हा उत्सव पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेला आहो. मी दर्शक हो, या ठिकाणी या गावातील तांदुळवाडी गावामध्ये ही भव्य मूर्ती या ठिकाणी विराजमान थोड्या वेळात होणारच आहे.
जिथे आपण उभे आहात तिथे उभे राहा.
या ठिकाणी माझे कॅमेरामन श्रीरंग इंगळे आणि मी बौद्धाचार्य राहुल हेलोडे, S S D news, Tandulwadi, Khamgaon.
या ठिकाणी धम्मध्वज आपल्याला ध्वजारोहण करायचं आहे. जिथे उभे राहिले तिथे उभे राहा.
जय भीम.